नमस्कार मंडळी, मी vaishali rokade माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर झाला का तुमचा संध्याकाळचा चहा नाश्ता? तर माझी आता बघा जेवणाची तयारी आहे. मी आज बनवणार आहे मटण, MarathwadaSpecial करणार आहे आज मी तुमच्यासाठी. तर तुम्ही बघा, मी मटण आणलंय, एक किलो मटण घेतलंय. तर बघा, तीन कांदे, एक वाटी खोबरं, ही मिरची एवढीच घेतली कारण की गावावरून आणलेली शेतातली मिरची खूप तिखट आहे म्हणून ही इतकीच घेतली आहे मी. आणि हे बघा चणा डाळ, तर तुम्हाला चणा डाळ नसून लावायची तर तुम्ही बाजरी लावू शकता. आणि हे बघा खडे मसाले, धने, दगडी फूल, काळी मिरी चार पाच, एक लवंग, तेजपत्ता, दालचिनी, खसखस, हे सगळं ना आमच्या गावात पूर्ण बाजारात हे मिक्स भेटते, पण इथे सुट्टं सुट्टं घेतलं म्हणून मी आता हे थोडं थोडं तुम्हाला असं करून दाखवते. तर आता शिजायला घालते मी. हे बघा, त्याच्यासाठी कांदा आणि हे बघा अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मी ठेचून घेतली आहे. तर आता मी मटण आधी शिजायला घालते. तर बघा मी तेल थोडंसं ना तापायला ठेवलंय. आता ना याच्यात मी हे आपलं अद्रक लसूण जे ठेचलंय ना ते पूर्ण घेते. आणि त्याच्याबरोबर कोथिंबीर पण ठेचली आहे, तुम्ही ठेचूनच टाका कारण की मटणाला चवीला अतिशय चांगली लागते. आता घालू कांदा थोडासा लालसर होऊन देते. तर बघा मी याच्यात ना आता मटण घालते. हे बघा मी हळद मीठ आधी लावून ठेवलं नाही, कारण की आमच्या इकडे मराठवाड्यात ना मटण असो चिकन असो काळ्या मसाल्यात जर करत असलं ना तर हळद मीठ लावत नाही, ते वरून टाकतात. तर मी पण वरूनच टाकते. बघा याला ना आता चांगला हलवून घ्या. आता कसं आहे, माझं कुकर छोटं आहे, मटण जास्त आहे, पूर्ण असं व्यवस्थित.
तुम्ही बघा हळद मीठ वगैरे सगळं व्यवस्थित लागलंय. आणि याचं अंगचं पाणी आटेपर्यंत ना त्याच्यावर मी त्याचं झाकण नाही लावत आहे, याचं झाकण झाकण ठेवते, ताट ठेवते म्हणजे गरम पाणी करून ते बघा. आणि आता मी कांदे भाजून घेते. मला भाजी जास्त बनवायची म्हणून मी तीन कांदे घेतले. तर हे बघा मी गरम पाणी घातलंय याच्यात. तर तुम्ही टोपात पण शिजू शकता, पण टोपात ना मला वेळ लागेल म्हणून मी कुकरमध्ये घातलंय, कारण की मटण शिजायला थोडा वेळ लागतो. कुकरमध्ये तीन चार शिट्ट्यामध्ये होऊन जातो. आणि टोपातही शिजवलं ना तर चव एकदम तुम्हाला गावच्या सारखी भेटेल. त्या तुम्ही टोपात शिजवलं तरी चालेल, पण त्याला खूप वेळ लागेल. हे बघा आपले कांदे पण मस्त काळे टिक्कार भाजून झाले, थोडेसे काळेच भाजायचे. आणि आता ना आपण हे बघा मी याच्यात पहिलं तेल टाकून घेतलंय, कारण की मला तेल जास्त नव्हतं पाहिजे खोबरं तर भाजायला. एखादा चमचा घेतलाय मी, नंतर थोडंसं टाकून देते. हे बघा तेल तापले ना, मी खोबरं टाकून घेते. त्याला पण लालसर होईपर्यंत भाजा. तर हे किसल्यामुळे हे दिसतं तुम्हाला, कारण की मी किसूनच टाकते खोबरं. एखाद्या वेळेस तुकडे करून टाकते, कारण की ते वाटत नाही लवकर, चांगलं भाजावं लागतं मग त्याला तुकडे करून पण एकदम काळं. तर आपलं खोबरं बघा मस्त भाजलंय. आता मी याला काढून घेते.
मिरची पण भाजून घेते, बिना तेलाची भाजते कारण की तिखट आहे आणि तेल टाकलं ना ठसका होईल. हे बघा या प्रकारे आपली मिरची भाजून झाली आहे मस्त. मी हे पण काढून घेते. बोलले ना तिखट आहे. तेल घालू, हे बघा जास्त नाही घालायचं, थोडंसं. चणा डाळ भाजून घ्यायची आता त्यात. ती पण अशी ना लाल मस्त भाजून घ्या, काळपट नाही भाजायची, लाल करायची. मी ना हलवत राहा, नाही तर ते जळते लगेच. तर आपली बघा चण्याची डाळ पण भाजून झाली आहे. तर तुम्हाला चण्याची डाळ नसल लागत तर तुम्ही काय करा माहिती आहे का, थोडंसं बाजरीचं पीठ घ्या किंवा ज्वारीचं पीठ घ्या आणि सगळा मसाला भाजून झाला ना आणि वाटून घेतला ना, मग ते तव्यावर खरपूस भाजून घ्या लाल होईपर्यंत आणि ते तुम्ही मसाल्यात टाका, मिक्स करा आणि मग त्याची फोडणी द्या. तर बघा मस्त झालं आपलं भाजून. आता ना त्याच्यात बघा तेल थोडं उरलेलं होतं आपलं. तर हा मी गावी जसा मसाला भेटतो ना, हा गावी जसा मसाला भेटतो ना बाजारामध्ये, मी तसा तयार केलाय. पण याच्यात फक्त तीळ नाही टाकली मी, बाकी सेम मसाला असाच आहे. आणि ना ह्याच्यासाठी ना तुम्ही गरम मसाला नाही वापरला तरी चालेल, तुम्ही पण अशा पद्धतीत करून बघा. तर हा लगेच जळतो म्हणून हलवा लगेच.
तर बघा आपल्याला धने जास्त करपून नाही द्यायचे, नाही तर ना कडू कडू लागते ते. तर त्याच्यामध्ये मी ना कांदा मिक्स केलाय, कांदा परतला नव्हता ना, नुसता भाजला होता मी. तर हे बघा, आणि हे पूर्ण एकत्र टाकते आता एकदा, एखादा सेकंड हलवून घ्यायला आणि गॅस बंद करा. तर तुम्ही बघू शकता किती मस्त मसाला भाजून झालाय. तर आता त्याच्यात ना बघा थोडीशी कोथिंबीर, आलं आणि लसूण घालते. आपण आधी पण ठेचून टाकून घेतलंय. मी अद्रकची साल वगैरे काही नाही टाक काढली, तर तशीच घाला तुम्ही पण. त्याला थंड झालं की वाटून घेऊ आपण. हे बघा मी आता थंड झालंय, वाटून घेते. तर बघा आपला मसाला वाटून झालाय. आणि आता बघू मटण पण शिजलंय का. तीन चार शिट्ट्या होऊन दिलेत मी याच्या. बघा तुम्ही हळद मीठ न लावता आपण असं शिजून घेतलं ना, तुम्ही बघा किती मस्त झाले. तर आता बघू आपण हे शिजलंय का. गरम आहे, मटण शिजलं तर एखादी शिट्टी लावून, पण हे शिजलंय कारण की गरम असल्यामुळे मला तोडता येत नाही. तर हे बघा तुम्ही शिजलंय. हे बघा तेल तीन पळ्या तापायला ठेवलंय. तर ना त्याच्यात मी गरम मसाला घालते थोडा. हे बघा, तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, कारण की आपण मसाले आधी भाजून घेतलेत ना, त्याच्यात सगळं टाकलेलं आहे, खडे मसाले वगैरे सगळं. तर मला आवडतो म्हणून मी टाकलाय. आणि तुम्ही हा मसाला परतून नाही घेतला आणि मटणात जरी डायरेक्ट टाकला ना तरी चालेल, कारण की ती आमची जालन्याकडची पद्धत आहे, माझ्या माहेरची. आणि ही जी मसाला वगैरे परतून घेते ना, ही सासरची पद्धत आहे बीडकडची. तर माझी आई पण अशीच करते, मसाला वगैरे सगळा वाटते आणि सरळ मटणात सोडून देते. अतिशय चव चांगली लागते. तर तुम्ही ही नक्कीच अशी रेसिपी करून बघा, आपली मराठवाडा स्टाईल, कारण की तुम्ही सातारा, कोल्हापूर सगळ्याच प्रकारचे वेगवेगळ्या मटण काळा रस्सा करून खाल्ला असेल तर तुम्ही अशा पद्धतीचीही करा, कारण की बीड, जालना ह्या आमच्या साईडला मराठवाड्याकडे अशीच करतात आणि स्पेशल माझ्या घरात तर अशीच करतात. तर तुम्ही बघा असा आपला असा मसाला झाला पाहिजे बघा. तर मी मटणाचं थोडंसं पाणी घालते याच्यात. हे बघा याच्यात मसाल्यात मी मीठ घालते. तर बघा आपला मसाला मस्त परतून झालाय. बघा कलर कसा बदललाय मसाल्याचा, हे बघा. तर मी ना आता मटण सोडते. तर बघा आपला बघा, तर याला ना एक फास्ट गॅसवर चांगली उकळी येऊन द्यायची, नंतर गॅस मिडियम करायचा, पाच मिनिटं चांगलं शिजून द्यायचं. आता तुम्ही मटकी तर बघू शकता तुम्ही, आपलं काळ्या मसाल्याचं मटण तयार आहे, MarathwadaSpecial. बघा तुम्ही कशी मस्त तरी वगैरे आली आहे. तर आता तुम आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जे कोणी नवीन बघत असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद मंडळी.